एक थोड्या प्रकारे निराशा येते.
अतुलजी, जल्लोष जो आहे तो जल्लोष दिसतोय फक्त आता.
अतुलजींना रुखरुख वाटले असेल, कारण ते पेढे वाटायला पहिल्यांदा पुढे असतात दरवेळेला, त्यामुळे या वेळेला पेढे त्यांना वाटता येणार नाहीत, तुम्ही लक्षात घ्या.
नाही नाही, पण
बोला बोला अतुलजी, बोला, उत्तर द्या.
आणि भारतातली जनता, मला वाटतं आम्हाला वाटायची गरज नाही, भारतातली जनताच वाटत असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये पेढे वाटले जात असतील आज.
वाटणार आहे सचिन, मगाशी जे ताईंनी सांगितलं, तुम्ही ते जे उन्माद आहे ना, नीलमताई जे बोलताय ते उन्माद वगैरे करू नका. तुम्हाला अजून आज तुम्ही 19 राज्य गमावलेले आहेत आणि देशाने त्या एखादं राज्य जर आणि त्याच्यामध्ये पण तुमचे जे अहो तुम्ही तो उन्माद म्हणजे आता ठीक आहे, ठीक आहे, पण हे जे अजून लोकसभा यायची आहे 2019ची, अहो तुमचा उन्माद झालेला आहे.
अतुलजी, हा उन्माद नाही, ही तिडीक आहे तुमच्या 4 वर्षाच्या कारभाराच्या विरोधामध्ये. तुम्ही ज्या तऱ्हेनं लोकांवरती अत्याचार केलेत, ज्या या 4 वर्षामध्ये ज्या तऱ्हेनं जनसामान्यावरती अत्याचार केलेत, संविधानाला त्या ठिकाणी बास्तात गुंडाळून ठेवलं, लोकशाहीला बास्तात गुंडाळून ठेवलं, त्या अमित शहाचं कशा तऱ्हेनं भाषा होती हो, जी भाषा, अहो तुम्ही माननीय पंतप्रधानांची भाषा तुम्ही लक्षात घ्या, नाना नानी काढतायत काय, विधवा औरत काढतायत काय, काय म्हणजे कुठल्या स्तरावरती हे राजकारण घेऊन गेलात, त्याच्याबद्दल तिडीक येणार ना आम्हाला.
नीलमताई बरोबर बोलतायत, म्हणून सचिनजी जरा दुसऱ्यांनाही बोलायला द्या. नाही नाही, दुसऱ्यांनाही बोलू द्या, काही बोलू नका, अहो काही बोलू नका, आता थांबा आणि तुम्ही आनंद घ्या.
हे आम्ही पाहिलं नाही. आम्हाला वाजपेयींबद्दल देखील त्या ठिकाणी आदर होता, कायम राहिलाय.
तो क्षणिक आनंद राहणार आहे आपला, क्षणिक राहणार आहे, कारण देशामध्ये खरोखर काँग्रेस मॅप, देशाच्या मॅपमध्ये बघा तुम्ही कुठे आहात.
नाही, हरकत नाही. तुम्हाला त्याच्यामध्ये असं आहे की तुम्हाला निश्चितपणे वाईट वाटणार, कारण आजचे दिन तुमचेच आले होते, आता ते जात आहेत ना.
म्हणून सचिनजी आता या एका एवढ्या विजयानी ते तुम्ही हायपर होऊ नका.
अहो तुमचं एक लक्षात घ्या, काँग्रेस मुक्त भारत म्हणणारे तुम्ही लोक होतात.
अजून खूप लढाई लढायची आहे तुम्हाला. आणि म्हणून सचिनजी काँग्रेसचं
काँग्रेस मुक्त भारत ही जी भाषा होती तीच अहमभावाची भाषा होती.
नाही नाही, ते मुक्त केलंच आहे ना मी.
तुम्ही आज विनम्रतेने त्या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करता, लोकांना पटत नाही.
19 मुक्त म्हणजे त्या सेन्समध्ये तुम्ही जे घेता ते मुक्त म्हणजे तुम्ही 24 राज्यामधनं 19 राज्य तुमची गेलेली आहे.
तुमच्या तोंडात ना लगेच अमित शहा दिसतात आम्हाला.
आता एखादं राज्य इथे आलं आणि अजून पण दुपार होऊन द्या, आता हे तर फक्त ट्रेंड
त्याच्यामधली अनेक राज्य तुम्ही कशा तऱ्हेने घेतली तेही लोकांसमोर आहे. कशा तऱ्हेनं आता राज्यपाल अचानकपणे त्या ठिकाणी पळ काढतात, कोणाला प्रस्ताव बोलवतात, कोणाला प्रस्ताव धुडकावून लावतात, हे पाहिलं ना आपण.
आता बघूया ना, आता अजून दुपार, अजून वेळ आहे.
गोव्यामध्ये काय होतं, तुमच्या विरोधातला निकाल होता गोव्याचा, मणिपूरचा निकाल तुमच्या विरोधातला, अरुणाचल प्रदेशचा निकाल तुमच्या विरोधातला.
मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान आणि राजस्थानमध्ये पण बघा एवढी काही तुम्ही जे सांगत होते तसं काय होत नाही आहे सचिनजी.
तुम्ही संपूर्णपणे या लोकशाहीची विटंबना केली आहे, हे लक्षात मान्य करून घ्या. त्यामुळे हा जो निकाल आहे हा तुमच्या अहमभावाच्या विरोधातला निकाल आहे आणि म्हणून ही तिडीक आहे.
अहो काय लोकशाहीची विटंबना कोण करतं? अहो इमर्जन्सीपासनं लोकांना माहिती आहे लोकशाही, काँग्रेस आणि लोकशाहीचं, काँग्रेसने लोकशाहीबद्दल बोलायचं.
काँग्रेसनं लोकशाही दिली या देशाला, काँग्रेसच्या विचारातच आले लोकशाही, तर काँग्रेस नाही बोलणार कोणी बोलणार?
अहो काय तुम्ही अपीजमेंटची पॉलिसी, कधी देवळात जायचं, कधी जनोई घालायची, हे हे तुम्ही काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे स्कॅन्डल, काँग्रेस म्हणजे स्कॅम, काँग्रेसची म्हणजे स्कॅम, बाकी त्याच्या पलीकडे काही नाही आहे.
जे ऑर्गनायझर मध्ये लिहायचे की संविधानाच्या ऐवजी मनुस्मृती ग्रंथ महत्वाचा आहे, संविधानाची आवश्यकता नाही, मग कोण बोलणार लोकशाही? तुम्ही तिरंग्याला अशुभ म्हणणारे तुम्ही लोक, 52 वर्ष तिरंगा तुम्ही फडकवला नाही तुमच्या हेडक्वार्टरला नागपूरच्या, आणि तुम्ही आम्हाला लोकशाही शिकवणार का?
हे ठीक आहे, अँटी राजस्थानमध्ये होत असतं, एकाची सत्ता आली एकाची गेली, पण अजून पूर्णपणे काही गेलेलं नाही आहे.
जे लोकशाहीचे कायम विरोधक राहिले, जे हिटलरची प्रशंसा करणारे, ते आम्हाला शिकवणार लोकशाहीच्या संदर्भात?
आम्ही 80पर्यंत तिथे पोचलोय, कुठेही कमी जास्त होईल, म्हणून तो उन्माद करूच नका.
काँग्रेसच बोलणार, काँग्रेसला बोलायचा नैतिक अधिकार आहे.
खरोखर हा जो शब्द आहे काँग्रेससाठी नीलमताईंनी वापरलेला आहे तो एवढा उपयुक्त आहे आजच्या दिवशी.
नीलमताईंना काय
मला काय वाटतं की मगापासून मी एकपात्री प्रयोग बघते सचिन सावंतांचा.
म्हणून अजून 98 आणि 80 आहेत, जास्त फरक नाही आहे
हा.
तुम्ही एक तर दुसरं बोलत असताना स्वतः बोलता आहात.
अजून, आणि हे रिझल्ट लागलेले नाही आहेत सगळ्यांचे.
मला याच्यात 2-3 मुद्दे असे मांडायचे आहेत यामध्ये जे आहेत ते, की आताच्या घडीला काँग्रेस पुढे दिसते आहे याच्यात काही शंका नाही, परंतु याचा अर्थ सर्व आता लोकसभेच्या सर्व विधानसभेच्या निवडणुका जिंकल्या आहेत, अशा पद्धतीने अंतिम भाष्य तुम्ही करणं तुमचं काम आहे. कारण तुम्हाला सांगितलेलं आहे की शिवसेनाचे लोक जसे आक्रमक बोलतात तसं काँग्रेसच्या लोकांनी बोललं पाहिजे. तुमची व्हिडिओ कॅसेट दिल्लीमध्ये बघितली जाते, मराठी समजणारे लोक ठेवलेले आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने भाषा करता, म्हटल्यावर तुमचाच एकट्याचा आवाज ऐकू आला पाहिजे, ही तुमची तयारी आहे. पण इथे आम्ही शिवसेनेचे लोक आहेत, आम्ही काय असं एकतर्फी ऐकून घेणार नाही याच्यामध्ये. आम्हाला असं वाटतं दुसरीकडे, अहो गोवारी हत्याकांडापासून ते मराठा आरक्षणापर्यंत सगळ्याचं भिजत गोंगडं ठेवणारं तुमचे पक्ष, तुम्ही एकमेकाच्याशी प्रत्येक ठिकाणी पाहिजे त्याला युती करता, पाहिजे त्याला युती तोडता. काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना लकवा झाला असं राष्ट्रवादी काँग्रेस बोलली, त्याचं तुम्हाला काही वाटत नाही त्या सगळ्या संदर्भामध्ये. आणि तुम्ही सातत्याने शिवसेनेवरती एकाच हेतूने टीका करता की तुम्हाला हे माहिती आहे की तुम्ही मुंबईमध्ये हरघडीने प्रयत्न केले तरीसुद्धा BMCतून शिवसेनेला तुम्ही हलवू शकलेले नाही आहात. आणि दुसरं असं, भारतीय जनता पक्ष आणि तुमचे जे मतभेद आहेत त्याच्यामध्ये तुम्हा दोन्ही पक्षांची, म्हणजे भाजपनी सुद्धा राष्ट्रीय पक्षांनी छोट्या प्रादेशिक पक्षांना गिळंकृत करायचं, हा दोघांचाही अजेंडा राहिलेला आहे. तुम्ही काही कमी नाही आहात. सगळे दलित चळवळी